नमस्कार, मी माणिक हिरामण महाजन, पुणे. मोहरली लेखणी साहित्य समूह आयोजित उपक्रम 78वा स्वातंत्र्य दिनानिमित्त विशेष उपक्रम क्रमांक 1091, दिनांक 15/8/2024. विषय देशभक्तीपर स्वलिखित काव्य व्हिडिओ सादर करणे. काव्यप्रकार आहे काव्य बत्तीशी. माझ्या स्वरचित देशभक्तीपर कवितेचं शीर्षक आहे स्वातंत्र्य दिन. जीवाहून प्रिय तिरंगा आसमी फडकला, जीवाहून प्रिय तिरंगा आसमी फडकला, नमन त्या शूरवीरांना ज्यांनी देह त्यागिला. भगवा पांढरा हिरवा झेंडा तीन रंगांचा, भगवा पांढरा हिरवा झेंडा तीन रंगांचा, मध्येच गोलचक्र गमक गतीज प्रगतीचा. भगवा सळसळणारा चैतन्यही प्रवाही, भगवा सळसळणारा चैतन्य ही प्रवाही, रंग हा धवल निर्मळ हिरवा सुखशाही. नाना भाषा अनेक पंथ बऱ्याच जाती पाती, नाना भाषा अनेक पंथ बऱ्याच जाती पाती, जरी असेल काही परी ऐक्य देशी नांदती. वाहे धमनीतून येथे प्रेमभाव जिव्हाळा, वाहे धमनीतून येथे प्रेमभाव जिव्हाळा, येथे थारा नाही शत्रूला असे मातीशी लळा. संत महात्मे वीरपुत्र महाराजांची भूमी, संत महात्मे वीरपुत्र महाराजांची भूमी, 150 कोटी प्रजा येथे क्षणी एकीची हमी. नाना नद्या डोंगर घाट समृद्धीने महान, नाना नद्या डोंगर घाट समृद्धीने महान, संस्कृतीने हा नटलेला आम्हास अभिमान. झेंडा आमुचा स्वातंत्र्याचा जगी कीर्ती महान, झेंडा आमुचा स्वातंत्र्याचा जगी कीर्ती महान, कर्तव्य राखो त्याची आन बान स्वाभिमान, कर्तव्य राखो त्याची आन बान स्वाभिमान. धन्यवाद, नमस्कार.